Vithabai Shivram Avhad, गाव पास्तं. शेअर करा, लाईक करा, सरप्राईज करा. मी गाणं म्हणते जनक राजाचं. खांद्यावरी फाळ जनक नागराला गेला, खांद्यावरी फाळ जनक नागराला गेला. नागराच्या ताशी सीता सापडली त्याला, नागराच्या ताशी सीता सापडली त्याला. बोल जनक राजा सीता कोणाला द्यावाई, बोल जनक राजा सीता कोणाला द्यावाई. दशरथ येई राम शोभा त्या जावाई, दशरथ येई राम शोभा त्या जावाई, शोभा त्या जावाई, राम शोभा त्या जावाई, शोभा त्या जावाई, राम शोभा त्या जावाई. राम शोभा त्या जावाई, राम शोभा त्या जावाई. आवेद्या नगरात नाद दुबुंगी चाला, आवेद्या नगरात नाद दुबुंगी चाला. अन बस्ता बांधयाला हट मथुरेच्या गेला, बस्ता बांधयाला हट मथुरेच्या गेला. आवेद्या नगरात नाद कशियाचा येतो, आवेद्या नगरात नाद कशियाचा येतो. अन बस्ता बांधयाला हट मथुरेच्या जातो, बस्ता बांधयाला हट मथुरेच्या जातो. आवेद्या नगरात माये मोत्याचे मांडवू, आवेद्या नगरात हाय मोत्याचे मांडवू. दशरथ यायचे वराडी पांडव, दशरथ यायचे वराडी पांडव. आवेद्या नगरात नाद कशियाचा आला, आवेद्या नगरात नाद कशियाचा आला. अन साड्या मोलवाया हट मथुरेच्या गेला, साड्या मोलवाया हट मथुरेच्या गेला. आवेद्या नगरात नाद कशियाचा येतो, आवेद्या नगरात नाद कशियाचा येतो. अन साड्या मोलवाया हट मथुरेच्या जातो, साड्या मोलवाया हट मथुरेच्या जातो, साड्या मोलवाया हट मथुरेच्या जातो.
नगरात एवढं नवाल झालं एक, आवेद नगरात एवढं नवाल झालं एक. न दशरथ आई कौशल्य माता वर माई, दशरथ आई कौशल्य माता वर माई, आग वर माई माता आहे वर माई, वर माई कौशल्या माता वर माई.